रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, देह दंग सावळ्याच्या अंगणी, रंगी तुझ्या सोहळ्याच्या रिंगणी, गजर झाला हरी.
नमस्कार, Nagar Sangharsh news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सागर उस्सल. पंढरीच्या वारीसाठी निघालेल्या वारकऱ्यांसाठी खासदार निलेश लंके यांच्या वतीने गरमागरम वडापाव, पाण्याची बाटली, चहा तसेच आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. स्वतः खासदार निलेश लंके हे प्रत्येक वारकऱ्यांना वडापाव तसेच चहाचे वितरण करत आहे. दरवर्षी खासदार निलेश लंके यांच्याकडून पंढरीच्या वारीसाठी जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी अल्पोहार, त्याचप्रमाणे पिण्याचे पाणी, आरोग्य सेवा ही पुरवण्यात येते. यंदा गेल्या शुक्रवारपासून परिते जिल्हा सोलापूर येथे वारकऱ्यांसाठी वडापाव, चहा, पाण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. अल्पोहार वितरणासाठी उभारण्यात आलेल्या मांडवामध्ये ज्यावेळेस कचरा साचतो त्यावेळेस स्वतः खासदार निलेश लंके हे त्या ठिकाणची साफसफाई करतात. हे विशेष, कारण की आपण अनेक वेळा जर का पाहिलं तर त्या ठिकाणी ते स्वतः हातामध्ये झाडू घेऊन त्या ठिकाणची साफसफाई करताना दिसून आले आहे. अल्पोहारासाठी येणाऱ्या प्रत्येक दिंडी चालक तसेच विनेकरांचा खासदार निलेश लंके यांच्या हस्ते शाल, श्रीफळ तसेच स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात येतो. पहाटे 5 वाजल्यापासून ते उशिरापर्यंत अल्पोहाराचे वितरण झाल्यानंतर खासदार निलेश लंके हे मांडवामध्येच भोजन करतात आणि त्या ठिकाणीच विश्रांती करतात. त्या ठिकाणी प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांसाठी विश्रांतीसाठी मांडवातच व्यवस्था करण्यात आलेली आहे. या संदर्भामध्ये खासदार निलेश लंके यांच्याशी आपण संवाद साधूया. आपल्यासोबत खासदार निलेश लंके जोडले गेले आहेत. लंके साहेब, आपलं Nagar Sangharsh news मध्ये स्वागत. खासदार साहेब, सध्याला आपण पाहिलं तर पंढरपूरकडे मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी आषाढी एकादशीसाठी जात आहेत आणि त्यांच्यासाठी आपल्या प्रतिष्ठानने टेंभुर्णी येथे मोठी सुविधा केली आहे. नेमकी काय सुविधा करण्यात आलेली आहे याविषयी थोडक्यात माहिती.
पंढरीला जाणारा भक्त हा एकदम भोळा भाबडा सर्वसामान्य शेतकरी असतो आणि 500 किलोमीटर कोण 600 किलोमीटर अशा 700-800 किलोमीटरवरून तो भाविक भक्त पंढरीला जात असतो. आपण सुद्धा कोणीतरी समाजाचे देणे लागतो आणि आपण सुद्धा पंढरीच्या वाटेवर आपल्या साक्षात चालत्या बोलत्या पांडुरंगाची सेवा केली पाहिजे ही भावना त्या मागे होती. त्यामुळे आपण या परिते गावामध्ये अन्नछत्र चालू केलं. त्यामध्ये चहा असो, नाश्त्याला वडापाव असो, भज्या असो, पाण्याची बाटली असो किंवा आणि वैद्यकीय कक्ष पण लावलेला आहे. आपण जेवढी सेवा देते तेवढी सेवा देण्याचा आपण त्या ठिकाणी निश्चित प्रयत्न केलेला आहे. हे आपण वेगळं काही करीत नाही, हे आपण आपलं कर्तव्य करीत असतो आणि ते कर्तव्य आपण पार पाडायचं असतं. शेवट आपण ज्या परमेश्वराने ही सृष्टी निर्माण केली त्या परमेश्वराच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी आपण पदोपदी प्रयत्न करणं गरजेचं असतं. त्यामुळं ते निश्चित मी आणि आमच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून एक सामाजिक कामामध्ये नेहमी आमचा अग्रभाग असतो. त्यामुळे आज या ठिकाणी एक समाधान वाटतं की आपण चालणाऱ्या भाविक भक्तांची त्या ठिकाणी सेवा जेवढी करता येईल तेवढी करू शकू.
प्रथमच कोणीतरी लोकप्रतिनिधी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर का आपण पाहिलं तर वारकऱ्यांसाठी सुविधा उपलब्ध करून देत आहे. एवढं मोठं नियोजन आपल्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून तर्फे करण्यात येत आहे. नेमकं हे नियोजन कसं करण्यात येत आहे?
तुम्ही पाहिलं असन, प्रतिष्ठान हे नेहमी सामाजिक उपक्रमामध्ये सहभागी असतं. नवरात्र उत्सव सुद्धा प्रतिष्ठानच्या राज्यात नव्हे देशात एक नंबरचा नवरात्र उत्सव आपण करत असतो. कमीत कमी 7 दिवसामध्ये लाख सव्वा लाख महिलांना देवदर्शनाचं आपण नियोजन नेहमी आपलं असतं. नवरात्र उत्सव असो, कोविडचे ज्या वेळेस आपल्या देशावर नव्हे पूर्ण जगावर संकट आलं, त्यावेळेस ही सृष्टी राहते का नाही हा आपल्या सर्वांसमोर प्रश्न होता. रक्तातले नाते एकमेकाला विसरले. त्या कालखंडामध्ये माझ्या बरोबर खांद्याला खांदा लावून आमच्या प्रतिष्ठानच्या सर्व सहकाऱ्यांनी काम केलं. त्यामागे आमची भावना एकच होती की माझा माणूस ना माणूस जगला पाहिजे. त्यामुळे आम्ही त्या कोविडमध्ये काम केलं तर 33,000 लोकांना आपण रुग्णसेवा देऊ शकलो आणि 33,000 लोक त्यामध्ये वाचले, एक सुद्धा डेथ झाली नाही. कारण यामागे आमची एक भावना होती का प्रत्येक माणसात आम्ही परमेश्वर पाहिला, प्रत्येक माणसात आम्ही पांडुरंग पाहिला आणि प्रत्येक माणूस हा आपल्या रक्तामांसाचा आहे, ही आमची भावना होती. म्हणून आम्ही लोकांची सेवा करू शकलो. त्यामुळे असे या ठिकाणी आज सुद्धा अन्नछत्र असो ते नेहमी आम्ही करत असतो. कारण राजकारणामध्ये राजकारण हे फक्त निवडणुकापुरतं करायचं असतं, पण त्यानंतर समाजसेवाच केली पाहिजे, सामाजिक कामच केलं पाहिजे, हेच आपल्याला त्या ठिकाणी काम येत असतं. म्हणजे ज्या पद्धतीने आपण कर्म करतो ते कर्माचं कामाचं फळ मिळत असतं.
खासदार साहेब, कोविड काळातील तुमच्या कामाची दखल जी आहे ती देशाने नाही तर संपूर्ण जगाने घेतली आहे आणि याची पावती नगरकरांनी तुम्हाला दिली आहे, त्यात शंका नाही. परंतु सध्या त्या ठिकाणी नियोजन कशा पद्धतीने चालू आहे, किती वारकरी या सेवेचा लाभ घेत आहे, याविषयी थोडक्यात माहिती द्या.
म्हणजे पहिल्या दिवशी आमचं एक 60-65 हजार लोक वारकरी येऊन गेले, पण नंतर 2 दिवसामध्ये लाख 1.5 लाख लोक प्रत्येक दिवशी येऊन गेले. 1.5 लाख लोक तर आमच्या स्टॉलवर भेट देऊन गेले, त्याचा लाभ घेऊन गेलेले. पण मोठ्या प्रमाणात आम्ही सुद्धा आता आमच्याकडे सगळी यंत्रणा असल्यामुळे आम्ही पुरतं पडलो. हे सगळं असे भाडोत्री यंत्रणा असती तर जमलं नसतं.
लाख 1.5 लाख लोक ह्या रस्त्याने जातात.
निश्चितच. धन्यवाद खासदार साहेब, तुमच्या या नियोजनाबद्दल मनापासून आभार. यापुढेही आपली अशीच सेवा चालू राहील याबाबत कोणतीही शंका नाही. आमच्या सोबत तुम्ही संवाद साधला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये भारतात सर्वात मोठा कंझ्युमर पार्क.
प्रथमच fish under water tunnel AC dome मध्ये जगातील सर्व समुद्रातील आणलेले सर्व प्रकारचे मासे, फिश बघण्यास विसरू नका. सोबतच मुंबई चौपाटीसारखे स्वादिष्ट व्यंजन, काश्मीर ते कन्याकुमारी पर्यंत सर्व वस्तूंची भरपूर खरेदी करा. चला तर मग सहपरिवार.
नॅशनल कंझ्युमर फेअरमध्ये Clara Bruce Girls High School, Station Road, Ahmednagar. वेळ दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत.